कुठलाही देणगी, कुठलेही पैसे न मी घेता आपल्या आश्रममध्ये प्रवेश देऊ शकते मी त्यांना.
हां, तर नमस्कार मित्रांनो, पाठीमागं बॅनर बघता डेली आपल्या व्हिडिओमध्ये जाहिरात असतेच. तर आपल्याकडे ज्वेलरी, साड्या सगळं मिळतं आहे. ऑनलाईन आपण त्यांना स्पीड पोस्टानं चार पाच दिवसात घरपोच करतो. ऑल महाराष्ट्रभर सर्व्हिस नाही तर भारतभर सर्व्हिस आहे. छत्तीसगडी चौकड गेलेला आहे. आणि आजचा विशेष म्हणजे व्हिडिओ असा आहे मित्रांनो की आपण एका ठिकाणी माल बघायला चाललेलो आहे साड्याचा. ज्वेलरीचा काय आहे, हां ज्वेलरीचा माल तर काय ते आपल्याला दुकान भेटलंय, पण साड्यासाठी अजून काहीतरी स्वस्तात मिळतंय का बघायचं, म्हणजे आपल्याला विचार पैसे राहावेत.
आणि पसंत पडला तर खरेदी बी करणार आहे.
तर ऑलरेडी जिकडून आपण माल घेतोय त्याच्यापेक्षा अजून स्वस्तात जर मिळत असेल तर आपण माल तिथूनच घेणार आहे. आणि खास म्हणजे आम्ही चाललोय महाराष्ट्राच्या बाहेर माल बघण्यासाठी. खूप मोठी कंपनी, खूप मोठा शॉप आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना ज्यांना साड्यांचं म्हणजे ज्यांची साड्यांचे दुकानं आहेत त्यांनी तर अवश्य व्हिडिओ बघा की तुम्हाला जर आम्ही तिथून आणला जर होलसेलमध्ये चांगला स्वस्त तर तुम्ही पण घेऊन या. तर मग सगळी तयारी वगैरे झाली, बॅगा बिगा भरल्या, त्या परी जाऊन गाडीत बसली आहे. आता आम्हाला सोडवायला आमचे शेजारी यायला लागले स्टँडला. तर चला मित्रांनो, हा नंबर सेव्ह करून घ्या. कोणाची जाहिरात करायची असेल उद्योगधंद्याची आपण करू करतोय आणि स्टेप बाय स्टेप सगळी जाहिरात वगैरे करतोय. तर तर चला मग आता उशीर व्हायला लागलाय.
आता घरात निघलोय.
झालं का?
हा आता
पण चला चला. शिव कशी झोपली बघा की, आता उठवायचंय.
हा संध्याकाळी आज संध्याकाळी सुरुवात होईल.
काकाचं झालं का? सोडतो म्हणलाय काका?
काय नाही फरक बघा, जास्त दुखायला लागले पण कमी नाही.
हा चला जायचं जायचं.
हे धर बा, मी आजी आलो.
चिव चिवडा उठलं बघा झोपेत ना चिवड्या. <laughs> तर चला मित्रांनो, चाललोय स्टँडला सोडवायला लागले शेजारी. काय
या या या
लगेच पॉपकॉर्न खायला घेतलं.
हा.
तर बसमध्ये बसलोय. चू चिवड्या काय लय लांब चाललंय म्हणा. हा
आम्ही गावाला चाललोय
कुठल्या गावाला चाललाय?
अं, पुण्याला.
<laughs> याला पुण्यालाच माहिती, पुण्याच्या पुढे मग जायची ते नावच येत नाही ह्याला. तर चला कुठं काय वाजतंय?
आयो कसं वाजतंय पोप कसं वाजतंय
पॉप कसं वाजतंय?
हे कसलं वाजतंय?
अय, ती बोलती घ्या बघ.
काय बाळा
या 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 म्हणा. या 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 म्हणा.
ये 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 ये.
उठली का? झाली का झोप? मस्त झाली झोप. हा हा आलंय थोडं राहिले हडपसर.
या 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 या.
पप्पा,
हा काय
झोपच झाली नाही काय करू?
झोप झाली नाही? अगं तू बारा वाजता झोपली, दोन वाजत आल्या त्या. झोप झाली नाही. चला आता मामा येतोय न्यायला, उतरायचं आता थोड्या वेळात.
साईडने पण
आता काय झालंय ते दुसरं काय देऊ काय मला थंडी चालू आहे तर ते दिलं तर
काय पण
हो, कालच बोललो.
I hope ते दोन दोन आहेत ना ते
नाही, सिंगल केलं.
सिंगल. ओके ठीक. हे रात्री झोपताना अंगावर घ्यायचं असं, थंडी नाही वाजत.
आता ते पण पाया पडणार.
अहो नका हो पाया पडू.
ते आमचं आमचं बाळ आहे ते लहान.
झाले.
अजून आहेत असतंय.
अजून दोघी तिघी आहेत.
अं, ह्यात I hope सहा राहिले, त्यांना द्या.
त्या डोळे चेक करायला गेले.
ठीक आहे ना? हे शशिकला ताई, हे ठेवा तुम्हाला कुठं ठेवायचं.
तर मित्रांनो फायनली मी पुण्यामध्ये पोचलेलो आहे. तर पुण्यामध्ये तुम्ही बघताय आम्ही कुठं आलेलो आहे, एक वृद्धाश्रमात आलेलो आहे. तर मला उलटं दिसतं, मी सव्वा सव्वा वाचतो जरा. ती शशिकला ताई, श्रीमती शशिकला ताई, मला उलटं वाचता आलं नाही म्हणून मी <laughs> रिटर्न म्हटलं. तर हे आश्रम चालवत आहेत. तर त्यांनी मला दोन महिन्यापासून म्हणत होते की बाबा ह्याचा व्हिडिओ टाक की ज्यांना कोणाला गरज आहे आश्रमाची, काही महिलांना त्रास होतो, काही जणांचं जमत नाही किंवा काही विषय असतोच, मग त्यांना आधार देण्यासाठी शशिकला ताईंनी इथं एक आश्रम खोललेला आहे. तर
म्हणावं
ताई का होते
माझ्या आजी.
बरं, माझ्या तोंडातनं ताई आला आणि हिची आजी लागते.
हम्म.
तर विषय असा आहे की आज आम्ही फायनली इथं आलेलो आहे आणि जो तिथं नंबर आहे वाटतं,
काय
हां, तर ह्या बघा, हा इथं मोबाईल नंबर आहे डिस्प्लेला, ह्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ज्यांना म्हणजे ज्या महिलांचा विषय त्यांनी आता त्यांच्या तोंडातूनच ऐका की त्या कुठल्या कुठल्या महिलांना ते इथं म्हणजे हे घेतात. म्हणजे आ जे शंभर टक्के तर निराधारच असतात त्यांनाच इथं हे असतंय. तर बघूया त्या तुम्हाला थोडंसं त्यांच्याशी बोलणं वगैरे हे करतोय. तर हे आश्रम आहे सध्या
त्या बड्डेवर
चो आश्रम तुम्हाला फिरून दाखवतो मी. हे बघा,
ते लोक आले.
हे असं पुढं गेट आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला मी व्हिडिओ सुरू झाल्यापासून म्हणतोय की मी कुठेतरी बाहेर मालासाठी चाललेलो आहे, माल बघण्यासाठी. तर चलत चलत एक आश्रमाला मी भेट दिलेली आहे. एक दीड महिना झालं मला म्हणत होते की आश्रमात या, आपल्या आश्रमाला भेट द्या. आणि इथं म्हणजे काय विशेष म्हणजे की इथं बी मला त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला महिलांची गरज आहे, तर ते आश्रम चालवत आहेत. त्यांचं नाव आहे बघा श्रीमती शशिकलाताई राजू वाघमारे. हे आश्रम चालवत आहेत. मला म्हणत होते किती दिवस झालं म्हणजे बोलत होते मला, पण मला वेळ भेटत नव्हता. आणि एक मालानिमित्त मी आता बाहेर चालल्यामुळे भेट झाली आणि आम्ही थांबलो इथं. तर आपण आश्रमाबद्दल थोडीशी माहिती ऐकून घेऊया. इथं किती महिला आहेत त्या?
आता महिला आहेत सहा महिला ते.
हा, सहा महिला आहेत त्या सध्या.
हो.
तर भविष्य काळात म्हणजे काय विषय आहे तुमचा?
भविष्य काळामध्ये माझा असा विषय आहे की ज्यांना कुणी नाहीये आणि ज्या घरामध्ये काही प्रॉब्लेम असतात की आजी आई वयस्कर झाल्यानंतर तिची गरज लोकांना भासत नाहीये आणि म्हणून ते वृद्धाश्रममध्ये शोधतात आणि वृद्धाश्रममध्ये आणून सोडतात ते.
हा हम्म बर हा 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 हा
तर असे काही लोक असेल ज्यांच्या आईंचा कंटाळा आला असेल, ज्या आईला सांभाळायचं नसेल, तर माझ्या वृद्धाश्रममध्ये आणून त्यांनी टाकावं आई इथे.
हम्म. म्हणजे ज्यांना <laughs> आता म्हणजे ज्यांना आश्रमाची गरज आहे, ज्यांना आधार नाहीये, ज्याचे मुलं सांभाळत नाहीयेत, त्यांच्यासाठी हे बेस्ट मार्ग आहे त्यांनी काढलेला आहे. आणि ज्यांना त्रास होतोय मुलापासून तरी पण त्यांनी येऊ शकता इथं. आणि ज्यांना म्हणजे सोडलंयच असं वाऱ्यावर त्यांनी तर का हमखास या, याचा ॲड्रेस सांगा.
म्हसोबा, काळे पडळ म्हसोबा मंदिर, राम मंदिराच्या शेजारी इथे माझा आश्रम आहे. मला
आश्रमाचं नाव आहे बघा वृद्धाश्रम. हे बॅनर बघा, हाच बॅनर रोडवर पण लावलेला आहे. इथं मोठ्या मोठ्या दोन बिल्डिंग आहेत, तीन बिल्डिंग आहेत. ॲड्रेस तर सांगितलं म्हसोबा मंदिर ना, काळे पडळ म्हसोबा मंदिर.
म्हसोबा मंदिर, क्रांती सावित्रीबाई फुले आणि हौसाबाई बंडू आठवले. आठवले म्हणजे केंद्रमंत्री रामदासजी आठवले, त्यांच्या आईच्या नावाने मी आश्रम खोललेला आहे.
अच्छा, तर
कारण की काय केंद्रमंत्री आमचे साहेब, आमच्या आईनी ज्या हौसाबाईंनी एवढा मोठा हिरा आम्हाला समाजासाठी दिलेला आहे, मग मी आमच्या आईच्या नावाचाच आश्रम खोललेला आहे.
अच्छा, ओके. तर जर कोणाला गरज असेल तर अवश्य या. आणि आश्रमाचा ॲड्रेस सांगितलाय तुम्हाला, तरी पण मी स्क्रीनवर तुम्हाला व्यवस्थित ॲड्रेस मोबाईल नंबर देतोयच. याच्यावर तर मोबाईल नंबर आहेच, तरी पण स्क्रीनवर देतोय. आणि ज्यांना कोणाला गरज आहे, ज्या महिलेला की बाबा आपल्याला कोणी सांभाळत नाहीये, तर तुम्ही इथं येऊन होऊ शकता.
थोडं की काही आश्रममध्ये पैसे घेऊन आई लोकांना सांभाळल्या जातात.
हां
तर माझ्या इथे पैसे काही मी घेत नाहीये, कारण की मोठ्या लोक लोक बाहेरगावी जातात. आई लोक वृद्धाश्रममध्ये वीस वीस हजार पंचवीस पंचवीस हजार अशा ठिकाणी भरतात. पण हे गरीब लोक कुठे जाणार, ज्यांच्याकडे काहीच नाहीये. तशा लोकांची मला फार गरज आहे आश्रमला आपल्या. आणि अशाच लोकांनी की कुठलाही देणगी, कुठलेही पैसे न मी घेता आपल्या आश्रममध्ये प्रवेश देऊ शकते मी त्यांना.
हां, पैशाची वगैरे काही मागणी नाही आहे, डायरेक्ट तुम्ही येऊन इथं शिफ्ट होऊ शकता. आणि पुढे चालून हे आश्रम खूप मोठा होणार आहे. आता सध्या किती सहा आहे त्या, पण इथं अजून बांधकाम वगैरे करणार आहेत ते, अजून महिला वाढवणार आहेत. जास्तीत जास्त किती पंधरा, हां वीस पंचवीस पर्यंत ते वाढवणार आहेत.
वीस पंचवीस महिला.
आता फक्त सहाच आहे त्या, पण त्यांच्यासाठी खूप छान सोय केलेली आहे. आणि अजून त्यांनी बांधकाम चालूच आहे यांचं इथं आसपास. तर ज्यांना कोणाला गरज असेल तर अवश्य या, इथं राहू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ओके, तर व्हिडिओ नेक्स्ट जो व्हिडिओ येईल तो तुम्हाला कळलंच आम्ही कुठं चाललो आहे, आउट ऑफ महाराष्ट्र चाललेलो आहे. तर ज्यांना कोणाला उद्योगधंद्याबद्दल माहिती म्हणजे जाहिरात करायची असेल तरी पण कॉन्टॅक्ट करू शकता मला. तर ओके, नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. खास म्हणजे साडे व्यापारीवाल्यांसाठी खास आहे. बाय.